हे राम राम मंडळी, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा सासू. तुम्हाला माहितीच आहे, गेल्या महिन्यामध्ये माझ्या लेकाचं लगीन करून आणलंय ते. अहो माझी सून तशी लय आगाव आहे माहिती का. आज सकाळी सकाळी मला दमदाटी कराल ती, मला म्हणाल ती भांडे घासा, पुन्हा आणखीन स्वयंपाक करा, फरशी पुसून घ्या. मी बी काय कमी नाही, मी बी तोऱ्यामध्ये म्हणले ए जास्तीचं बोलायचं नाही, समजलं का? मी तुझी सासू आहे, समजलं का? लय तोऱ्यानं मला बोलायचं नाही. हा मी सगळ्यात अगोदर धुणं धुणार आहे आणि मग पुन्हा भांडे घासणार आहे आणि मग पुन्हा स्वयंपाक करणार आहे, समजलं का? हा जास्तीची लुडबुड करायची नाही म्हणून सांगितलंय. तर मंडळी आता मी आहे ना कपडे धुते बरं का. ही आहे माझ्या सुनबाईचा गाऊन. सगळ्या स्टार्टिंगला मी सुनबाईचा गाऊन धुते आणि मग पुन्हा बाकीचे कपडे धुवत असते. तर आता मी कपडे धुते हा बरं का. चीज हम्म शट यार. ओ सासूबाई जरा धुवा की पटपट धुना. अहो मला लई भूक लागली हो, करा बरं लवकर स्वयंपाक. अहो मला सासूबाई पार्लरला जायचंय हो, मेकअप शिकअप करायचंय मला मस्तपैकी, आणखीन जरा भारी दिसेल की मी. हा म्हणून आटपा जरा. हो हो सुनबाई करायले ग. माय म्हातारा माणसाच्या हाडाचा बी विचार करत नाही ग माय कुणी.